पाया विनवितो तुम्हाला. करायचं असेल तर तुमच्या पाया पडतो, हम्म तुम्हाला विनंती करतो, हात जोडतो, भगवंताचं स्मरण करा, भगवंताचं चिंतन करा. आणि या अनुषंगानं आपल्या प्रपंचाची राख रांगोळी करून परंतु जगताचं कल्याण व्हावं ही संताची प्रामाणिक तळमळ आहे बरं का. जाळोनी जाळोनी संसार बैसलो अंगणी. संत महात्म्याने महाराज आपल्या सगळ्या गोष्टीचं प्रतिबंध बाजूला सारून जगताचं कल्याण व्हावं तुमच्या माझ्या बरं. पहा आता उगाच सामान्य दृष्टीने विचार करा, मी काही तुम्हाला जास्त खोल न्यायचा प्रयत्न करत नाही, आपल्यालाच येत नाही तर मी तुम्हाला खोल नेत नाही. पहा विचार करा, साध्या सामान्य दृष्टीने जर विचार केला आपल्यासारख्या सामान्य जीवाच्या पाया पडावं एवढा अधिकार तरी आपला आहे का सांगा. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
एखादा परमार्थामध्ये उच्चतम अवस्थेला प्राप्त झालेला महात्मा तुमच्या माझ्यासारख्या सामान्य जीवाच्या चरणाला लागावं असा काय आपला अधिकार आहे सांगा बरं. हा? का रोज आपण महाराज सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत खरंच आपण नामस्मरणामध्ये रत राहतो, खालचं वरे वरचं खाले कीर्तना सगट, काय काय आपलं चालू आहे काय नाही महाराज. हा मनाचा साक्षी म्हणून तुकोबारायांनी सांगत असताना सांगितलं की बाबा अंतःकरणाला साक्षी करणारं मन आहे बरं का. कितीही कुणालाही काही बोलू द्या मनुष्य, परंतु काही ना काही काही ना काही त्याचा व्यवहार आपापला चालूच असतो बरं का. एवढं सगळं असताना आपण महाराज आपल्या जर समजा आपल्या सगळ्या जीवनचरित्राचा जर विचार केला तर आपण काही महाराज सगळे धुतल्या तांदळासारखे नाहीत बरं का. काही ना काही काही ना काही काही ना काही आपल्या ठिकाणी कोणचं तरी असणारं महाराज एक काहीतरी पद्धतीचा दोष आपल्या ठिकाणी आहे. मग एवढं सगळं असताना सुद्धा संत महात्मे तुमच्या माझ्या चरणाला विनंती करता, सुखाच्या प्राप्ती करता तुला साधन सांगत असताना सांगतो भगवंताचं नामस्मरण कर. संतांनी त्यांच्या जीवनामध्ये महाराज कोणचं असं दुसरं कोणचं साधन केलं नाही. पहा संसारामध्ये मनुष्याच्या ठिकाणी सदन संपत्ता जर चांगल्या गोष्टी प्राप्त झाल्या तर संसारात मनुष्य सुखी असतो. संसारातल्या सुखी असणाऱ्याचं लक्षण जर पाहायचं ठरलं, आता त्या त्या काळामध्ये पहा, आता या काळामध्ये पहा, मनुष्याला चांगलं खायला असलं, राहायला चांगलं असलं, सगळ्या चांगल्या सुख सुविधा असलं की संसारात आपण समाधानी. हम्म आता मला सांगा, हे सगळं प्रपंचाचं झालं, असं थोडं उलट बोलतो, असं संताच्या वाटेला प्रपंचातलं असं कोणचं सुख होतं सांगा सांगा. साधूच्या जीवनामध्ये प्रपंचातलं कोणचं सुख होतं महाराज? परंतु कोणचं सुख नसताना सुद्धा जगात संतासारखा सुखी कोणी नाही. विठ्ठल.
विठाला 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 विठाला
हो पहा, संसारातलं सुख नाही पण त्यांच्यासारखा सुखी जगात कोणी नाही. मी तर उगाच नेहमी सांगत असतो, आपण महाराज तुकाराम महाराजांपेक्षा दहापट बरे बरं का संसारात. तुम्ही उगं कुठल्या कुठं काय लावणार, हा दहापट आपण चांगले बाबा, परंतु मला सांगा एवढा असून सुद्धा आपण समाधानी होतो.
तीन दुःख प्रत्येकाच्या ठिकाणी आहेत महाराज. आध्यात्मिक दुःख आहे, आधिदैविक नावाचं दुःख आहे, बरं याच्यातून सुटला तर आधिभौतिक आहे. हा, या तिन्ही दुःखातून मनुष्य महाराज एक सुटलं की एक जात, एक सुटलं की एक लागतं बरं का. आध्यात्मिक सुटलं की आधिभौतिक लागतं, बरं आधिभौतिक सुटलं, देवदानवाचं सुटलं, काहीतरी व्याधी दुसरी मनुष्याच्या मागे लागते. या तिन्ही दुःखातून जीव ग्रासलेला आहे की नाही सांगा. हम्म दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे. बाबा सांगा, याच्यातून सुखाची प्राप्ती होईल का? याच्यातून जीवनामध्ये सुख मिळेल का? या तिन्ही गोष्टीने जीव गांजलेला आहे. परंतु संतांच्या जीवनाचा विचार करत असताना या तिन्ही गोष्टीमध्ये संतांचं जरी महाराज कसं असतं, जो खरा परमार्थिक असतो की नाही त्याच्या ठिकाणी दुःख जरी प्राप्त प्राप्त झालेलं असतं तरी त्या प्रारब्धाच्या वेदना त्या महात्म्याला होत नसतात. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हो, त्याचं मूळ कारण तुकोबाराय सांगतात की माझ्या जीवनात सुखाची प्राप्ती झाली तर मी केलो काय? महाराज सांगतात
कला नाम
तुकोबाराय आपल्याला सांगतात मी कोणची असणारी साधना केलो मला सुख प्राप्त करण्याकरता. महाराज सांगतात आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल
विठ्ठल मुखी आम्ही तेने
रोके विठ्ठल विठ्ठल
मना विठ्ठल विठ्ठल मुखी
विठ्ठल ते माझ मृत्तिके समान.
विश्वरवित धन ते माझ्या मृतिके समान.
ए आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. विठ्ठल ते मज मृत्तिके समान.
आम्ही तेने सुखी
म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी.
ते मृतिके
विठ्ठल समान.
हो तुकाराम महाराज सांगतात की बाबा माझ्या जीवनात सुखाच्या प्राप्तीचं साधन सांगतो, आम्ही तेने सुखी. कशाला आम्ही सुखी झाला?
म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी तुमचे येईल वित्त धन ते मज मृतिके समान. माझ्या जीवनाचे अत्यंतिक सुखाची प्राप्ती झाली तर त्याचं कारण सांगत असताना तुकोबाराय सांगतात, विठ्ठल हा चित्ती गोड लागे गाता गीती, आम्हा विठ्ठल जीवन टाळ चतुर्या धन. बाबा एवढ्या साधनेमध्ये आम्ही रत असताना आम्हाला सुखाची प्राप्ती झाली, म्हणून मला सुख कसं प्राप्त झालं ते तुकोबाराय पहिल्या चरणात.
सदा नाम घोष करू हरी कथा. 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 तेने विन जीवा सुख नोहे, तेने सदा चित्ता समाधान, सर्व सुख ज्ञान सर्व अलंकार, सर्व सुख ज्ञान सर्व अलंकार. तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान, सर्व सुख ज्ञान सर्व सर्व सुख ज्ञान सर्व सदा नम घोष करू हरी कथा. तेने सदा चित्ता, तेने सदा चित्ता समाधान. सदा नम घोष करू हरी कथा. तेने सदा तेने सदा चित्ता समाधान.
हो, तुकोबाराय सांगतात बाबा सुखाच्या प्राप्तीचं साधन महाराज सांगतात काय करा, सदा नामघोष करो हरिकथा, तेने सदा चित्ता समाधान. सदा सर्व काळ चित्ताला जर समाधान प्राप्त करायचं असेल तर मनुष्याने नामस्मरण करा. मग आता देवाचं नामस्मरण करत असताना केव्हा करावं? हा, त्याला काही काळाचे प्रतिबंध आहे, त्याला काही वेळाचा प्रतिबंध आहे. कोणत्या काळामध्ये, विशिष्ट काळामध्ये जर देवाचं चिंतन केलं तर त्याचं फल मिळतं. पहा आता या शास्त्राच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर कर्म, ज्ञान या सगळ्या साधना करता काळ वेळाची गरज लागते, परंतु भगवंताचं नामस्मरण करण्याकरता काळाचं
काळवेळ नाम, काळवेळ नाम उच्चारिता नाही. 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 काळवेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उतरती, दोन्ही पक्ष पाही उतरती, दोन्ही पक्ष पाही उतरती. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. काळवेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उतरती. काळवेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उतरती. दोन्ही पक्ष पाही
नामाचा प्रतिबंध सांगत असताना संत आपल्याला सांगतात की बाबा त्या नामस्मरणाला कसल्या पद्धतीचं प्रतिबंध नाही. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पायी उद्धरते. कोणत्याही काळामध्ये देवाचं नामस्मरण करायला काळ आपल्याला प्रतिबंध घालत नाही. कोणत्याही काळामध्ये घ्या म्हणा, सदा देता घेता वदनी वदिता ग्रास गिळिता घरी दारी शय्येवरी निज सुखाचे अवसरी समर्थाचे कांता त्यजुनी भगवत चिंतन करी. पहा, सदा देता घेता आपण व्यवहार करताना सुद्धा भगवंताचं चिंतन करता येतं. पहा, सज्जन कसाया विकुलागे मांस मळा सावत्यास करुकुलागे. सज्जन कसाई महाराज, कर्म कोणचं होतं हो? हा, कर्म कोणचं होतं? मांस विकायचं असणारं कर्म वाटेला आलं होतं बरं का. आली वाटे आली या भागाते करीत होते सेवा. जे वाटेला आलं ते मनुष्याला करावं लागतं. त्याच्यामध्ये कोणचं जे काही कर्म आहे ते कर्म फल ईश्वरी अर्पे तत्प्रसादु बोध उद्दीपे. ज्ञानोबाराजे आपल्याला सांगतात, जे आपल्या वाटेला कर्म आलेलं आहे की नाही, मनुष्यानं प्रामाणिकपणानं केलं पाहिजे, त्याला दुसरा परमार्थ करायची गरज नाही असं संत सांगतात. विठाल
विठ्ठल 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 विठ्ठल.
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. पहा, सगळ्या संतांच्या जीवनाचं जर आपण चिंतन केला, आपल्या कर्मामध्ये कधी कुसारी कुसराईपणा संत महात्मे जीवनात केले नाहीत. आणि त्याच अनुषंगानं कोणत्याही वेळेमध्ये भगवंताचं चिंतन करता येतं. मला सांगा, एखाद्या वेळेस माणसाला जर समजा देवाची जर पूजा करायची असेल तर रात्री बारा वाजता करता येईल का? हा, येईल का? होय पाटील, जमते? बारा दोन वाजता उगं मनात आलं कवाई उठून जर देवाला धरलं तर जमल का? देवाला धरलं तर जमणार, देव याला धरते. विठाल विठाल.
हो. कर्म नावाची साधना करत असताना त्याला नियम पाळावे लागतात. हा, कर्म नावाची साधना आहे, योग नावाची साधना आहे, या सगळ्या गोष्टीचं पाळला तर त्याला फल मिळतं. अहो काय सांगू तुम्हाला, नुसती देवाची पूजा करायची असेल तर सोळा पद्धत सांगितलेली. उगा आपलं चालू आहे म्हणून चालू आहे बरं का, आपल्याला विचारणार नाही कोणी, सांगणार नाही. हा, आपलं उगा चाललंय म्हणून जसं वार आलं तसं आपलं उगा. मी तर आजकालचं तर म्हणजे जर आपण बोलायचं ठरलं, उगा आपण बोलू नये, उगा आपलं जर पाहायचं ठरलं वावटळीसारखा परमार्थ आपला बरं का, आपल्याला कोणी विचारणार नाही कोणी सांगणार नाही म्हणल्यासारखं अवस्था झाली महाराज. हा, मना पूतम समाचरित, मनाला आलं तसं चालू आहे बरं का. पहा, जर आपण शास्त्राच्या दृष्टीने जर आपण विचार केला, एक जर आपल्याला समजा देवाची पूजा करायची तर सोळा उपचार सांगितलेले आहेत. किती आहेत? सोळा उपचार देवाच्या पूजेला सांगितलेले आहेत. सांगा बरं आपण. हा, मग आता लोक म्हणतात महाराज दुसऱ्याला चांगलं, आमच्या वाटेला कसं आहे बाबा. आता त्याला त्या पद्धतीने जर आपण त्याची सेवा केला, ज्ञानोबरांची भाषा पहा, मी बोलत नाही, कर्माचे डोळे ज्ञान ते निर्देश भोगावे. अरे कर्मातून जर फळाची प्राप्ती असेल तर कर्म चोख पाहिजे. हा, त्याच्यामध्ये महाराज हलगर्जीपणा चालत नाही. हा, मग जर समजा आता एखाद्या आमच्या सारख्या महाराजाला म्हणले महाराज पूजा करा, त्याने यादी लिहून दिलं की बाबा बाबा एवढी यादी राहती, मग त्यानं म्हणते वागू द्या की महाराज, मग देव म्हणते चलू दे की पुढे. विठाल विठाल.
विठ्ठल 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 विठ्ठल
हो, कर्म नावाच्या साधनेत नित्य कर्म आहे, नैमित्तिक कर्म आहे, काम्य कर्म आहे, प्रायश्चित्त नावाचं कर्म सांगितलेलं आहे. चला जाऊ द्या, हे सगळं सांगत बसायचं ना आपल्याला. ज्ञान नावाची साधना पहा, जीवनात ज्ञान प्राप्त करायचं असेल तर काय करावं लागतं? श्रवण पाहिजे, मनन पाहिजे, निधिध्यासन पाहिजे. तत्वम पदार्थ शोधन प्राप्त झाल्यानंतर जीवाला ब्रह्मस्वरूपाची प्राप्ती होते. आता हे श्रवण कसं असतं? श्रवणीचे या पुढे द्वारवंटा सदा उघडा. ज्ञानोबाराय सांगतात मनुष्याला असं महाराज आपलं कान महाराज सर्वांग करून एका ठिकाणी करून भगवंताचं श्रवण केलं पाहिजे. हा, त्याला श्रवण म्हणलेलं पाहिजे. आता आपलं श्रवण कसं असतं महाराज? आता एक कनिष्ठ, मध्यम आणि निकृष्ट स्वरूपाचं श्रवण असतं बरं का. मला सांगा, शेणावर किती काड्या टाकल्या म्हणजे शेण पेटवलं हो बाबा? हा, काड्या संपतील पण शेण संपणार. समाजात एक वर्ग त्याच पद्धतीचा. विठाल
विठ्ठल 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 विठ्ठल
सांगणारे संपले पण शेणावर काही परिणाम आहे तसंच आहे तिथं महाराज, आहे की नाही? दुसरा वर्ग आहे महाराज, गौरी पेटल पण सगळं झाल्यावर इकडे लागतात. आता लोक म्हणतात महाराज अंगम गलितम पलितम मुंडम दशन विहेनम जातम तुंडम, मग काय करावं? भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम सुरमधे. सगळं झालं की आता विचारतात महाराज आता कुठं सप्ताह चालू आहे का हो?
आता यंदा वारीला येऊ का, हं? आता यंदा भजन करावं का? परमार्थातले महाराज संसारातली सगळं उपभोगना मनुष्याचे झाले की आता वाटतं की आता देवदेव करावं. आता कवा देवदेव करायचं असतं का हो? संत सांगतात तव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तव तू आपुले स्वहित पाय, तीर्थयात्रे जाय चुकू नको. बाबा जोपर्यंत शरीर सक्षम आहे तोपर्यंत परमार्थ करावा महाराज. हा, उग महाराज शरीर सक्षम नसना गेलं की उग तिथं जाऊन लोकांना ताप देण्यात आपला पुरुषार्थ नाही बस. हा, आपला महाराज तिथं जाऊन लोकांना ताप होलं की आपापल्या घरी हरिमुखी म्हणावं. विठ्ठल विठ्ठल. गौरी पेटती, कालांतरानं गौरी पेटती. गौरी पेटायला अवकाश आहे महाराज, पेटती थोडं धूर खाती. तसं इकडचे महाराज थोडं धूर खाऊन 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 मग इकडं पेटते. आणि तिसरा वर्ग संत महात्मे सांगतात महाराज कापुराला अग्नीचा स्पर्श झाल्यानंतर किती काळानं कापूर पेटतो हो? कापुराचे वाती
उजळल्या ज्योती कापुराच्या वाती, उजळल्या ज्योती, कापुराच्या वाती, उजळल्या ज्योती, कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, झाली झाली बेती, झाली बेती, झाली.
ए कापुराच्या